आवळ्याचं लोणचं बनवत आहे, त्याच्यासाठी मी आवळे इथे वाफवून उकडून घेतलेले आहेत. 10 मिनटं वाफवून घेतलेले आहे आणि उकडून घेतले आणि त्याचे बारीक असे पीस करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे त्याच्यात टाकण्यासाठी मी धने, बडीशेप, मेथीदाणे, कलोंजी आणि जिरा आणि थोडासा आल्याचा तुकडा, म्हणजे सुंठचा तुकडा घ्यायचा होता, पण माझ्याकडे सुंठ नाही आहे म्हणून मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं आंबट गोड लोणचं बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे गूळ पण घेतलेला आहे. मला जेवढं लागणार आहे तेवढं मी गूळ घेणार आहे. आणि आता जो मसाला मी बनवत आहे तो मी भाजून घेणार आहे. हा मसाला भाजून त्याला बारीक वाटून घ्यायचा आहे आपल्याला. इथे तेल घेतलं आहे टोपात, त्याच्यात मी जिरं बडीशेप, थोडीशी कलौंजी टाकलेली आहे. आता ह्याच्यात आवळे सगळे टाकून घ्यायचे आहे आपल्याला. सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात सर्व मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला, लाल तिखट वगैरे, मीठ वगैरे टाकून. इथे मसाले मी बारीक केलेले आहेत, सर्व भाजून घेतलेले. आता ह्याच्यात ॲड करायचं आहे आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यातच गूळ ॲड करायचं आहे आपल्याला, जेवढं जेवढं आपल्याला गोड पाहिजे तेवढं. छान आंबट गोड असं लोणचं तयार होतं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान पण होतं. बघू शकता किती यम्मी दिसत आहे आवळ्याचं लोणचं इथे आणि खूपच छान झालेलं आहे आंबट गोड. आता हे थंड करून आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.